हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि कालच ग्रँड प्रीमियर झाला बिग बॉस मराठी सीझन फायचा. त्यानंतर नवीन प्रोमो आला आहे. त्या प्रोमोमध्ये दाखवत आहे की घरात पाणी नाही, सकाळपासून सगळे कंटेस्टंट म्हणजे त्रास असं त्रासले आहेत असं दाखवत आहेत. सकाळपासून पाणी नाही, सगळेजण बिग बॉसना हे करत आहेत की सकाळपासून पाणी नाही. वर्षा उसगावकरची बिग बॉसना सांगत आहेत की सकाळ सकाळी आंघोळ करायची असते, पाणी पण नाही आहे. मग त्यावर बिग बॉस बिग बॉस म्हणत आहेत की आता फक्त पाणी गेलं आहे, नंतर आता सगळ्यांचे तोंडचं पाणी पण जाईल. त्यानंतर सगळ्यांचे रिॲक्शन आलेत. तसं बिग बॉस बोलल्यानंतर हे बघा, हे तुम्ही पाहू शकता हे रिॲक्शन सगळ्यांचे. पॅडी, पंढरीनाथ कांबळ्यांची, इरिना इरिना रोडाकोवाचं रिॲक्शन बघू शकता तुम्ही. बिग बॉसचा शो चालूच आहे असं वाटत आहे आता. आणि बिग बॉसनी पहिलाच सांगितलं आहे काहीतरी ह्या घरात प्रत्येक गोष्टीची किंमत मोजावी लागणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.